काय रॉयल नाही माझ्या भावात.
बरं, 2500 लावा.
ओ कोले, चला, हे 2000 मागा ते.
हो सेठ, 2500 लावा.
4000 रुपये, 5000 रुपये.
अरे 5100.
5200 रुपये.
53.
5300, 5400, 5500, 5600.
पुरे 6000 द्यावा.
6100, 200, 300, 400 रुपये.
7000 द्यावा.
7000 रुपये.
करा 100.
7100, 200, 300 रुपये.
500.
7500, 600 रुपये. 7700, 800, 900 रुपये.
करा 8000.
8000 रुपये, 8100 रुपये.
200.
8200, 300 रुपया. 8400, 500, 600 रुपया. 8600.
700.
8700.
9000.
9000 रुपये.
करा 100.
9100 रुपये.
200 करा.
9200 रुपये.
500 लिखो मेरा.
9500 रुपया.
10,000 मान.
10,000 रुपया.
कर 11.
10,000, 10,100 रुपये, 10,100 रुपये. बरोबर. 5000 रुपये.
ओ 5000.
5000 रुपये.
करा.
5100, 5200, 5300, 5400, 5500.
56 करा.
5600, 5700, 5800 रुपये.
6000 करा.
6100, 200, 300.
500.
6500, 600, 700.
पुढे 7000.
7100, 200, 300, 400.
करा 8200.
7500, 600, 700.
करा 8000.
8000 रुपया, 8000 रुपया का. 4000 रुपये, 4000 रुपये.
4500.
एक 4500 रुपये.
46.
4600, 4700, 48. 5000 रुपये.
5100.
5100 रुपये.
5200.
5200, 5300.
5300.
5500 लिखो मेरा.
5500 रुपया, 5500, 5600 रुपया, 5700, 58, 6000, 6100, 200, 6200, 6500,
6000 लिख मेरे. 500.
600.
6600, 6700 रुपये, 6700 रुपये. बरोबर. किती? 11 झाले. बरोबर. 2000, 2500,
2500.
26.
2600.
2600, 3000, 3100, 3200, 3300,
27. 3100. 3200. 33.
3500 का.
3500, 3600,
3600.
3800.
3800, 3800 रुपया, 3800 रुपया, 3800, 4000, 4000, 4000, 4100, 4100, 41, 4100.
4100. मेरा है मेरा.
19 झाले.
1500 रुपये, 1500.
2000, 2100,
कर 2100.
2200.
2200.
2200, 2300, 2500, 2500,
2300. 25.
51.
51, 2551, 2600,
कर 2600.
51.
2651, 2700,
पूरे 2700.
51.
51, 2800, 2851, 2851, 2900, 3000, 3000, 3000 रुपये.
51.
चलो, 1000.
माल माल नहीं.
1000.
1100.
1100, 1200, 1300, 1400 रुपये, 1500, 1600, 1700, 1800, 1900.
देखो रे.
2000.
देखो.
2000, 2000, 2000. चलो, मोठा खरडा.
देखो, 1000.
1500 रुपये.
मोठा माल आहे बरं का.
1500 रुपये.
1500 रुपया.
1600 घ्या.
माल देख के ना, बड़ा खरडा है, मोठा माल.
लिखो, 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 लिखो.
लिखा, लिख, फाइनल लिख.
हाँ, लिखो.
कितना लिखने का बोलो?
1551 लिख.
1500 रुपया.
51 लिखना.
1600 रुपया.
51.
1651 माल यहाँ से.
हाँ, लिखो ना, 17 करो, चलो मेरा.
1700 रुपया, 1751, 1800 रुपया, 1851, 1900 रुपया, 1951, 2000, 2000 रुपये में. 700, 800 रुपया, 800 रुपया, छोटा खरडा बोला.
1000 कैसे?
1000, 1100, 1200, 1300, 1400 रुपये.
लिखो 1500.
1500, 1551, 1551.